काल भद्रकाली पोलीस ठाण्यातून ताब्यात असलेला गुन्हेगार पोलिसाच्या हाताला झटका देऊन फरार झाला होता. दरम्यान प्राणघातक हल्ला याच्यावरून त्यास अटक करण्यात आलेली होती. CCTVमध्ये हे सर्व फुटेज समोर आलेले आहे. क्रिश शिंदे असे सराईत गुन्हेगाराचे नाव आहे. तपोवनात भागात झालेल्या हल्ला प्रकरणी त्यास ताब्यात घेतले होते. यावेळेस भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांच्या हाताला झटका देऊन प्रवेशद्वाराजवळ असलेल्या किरण परदेशी याच्या गाडीवरून तो फरार झालेला होता. दरम्यान 12 तासातच त्यास कसारा येथील जंगलातून त्यास ताब्यात घेतलेले आहे. अधिक तपास भद्रकाली पोलीस करत आहेत. दरम्यान या घटनेमुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर संशय व्यक्त केला जात होता, परंतु पोलिसांनी अवघ्या 12 तासातच त्यास ताब्यात घेतल्याने नागरिकांनी भद्रकाली पोलिसांचे अभिनंदन केलेले आहे.